मातंग समाजाचे नवनिर्वाचित विधान परिषद आमदार अमित गोरखे, आपल्याला आव्हान आहे. आमदारकी मिळाली, भाजपाने आम्हाला आमदारकी दिली हे सांगून झालं असेल, आर एस एसचं गुणगान गाऊन झालं असेल, स्वागत घेऊन झालं असेल, तर विधान परिषदेचा आमदार झाला, त्या आमदारकीचा फायदा समाजाला व्हावा याच्यासाठी काही करा. येवल्यामध्ये मातंग समाजाच्या तरुणाला साडेतीन तास अर्धनग्न करून मारहाण झाली. समग्र देशाने व्हिडिओ बघितला, तुमच्यापर्यंत पोहोचला का नाही हे माहीत नाही. तिकडं सांगोल्याच्या महूदमध्ये सुनील कांबळे या मातंग समाजाच्या कार्यकर्त्याची निर्घृण हत्या झाली. सगळीकडं देशभर ही घटना पसरली. आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतली. तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचली का नाही ते सांगा. त्याच्यामुळे या व्यवस्थेच्या गृहमंत्र्याच्या नेतृत्वात या ठिकाणी मातंग समाजावरती अन्याय सुरू आहे, त्याला सुद्धा भेटी देण्याचं काम करा. आणि आपल्याला ज्या व्यवस्थेने आमदार बनवलंय त्या व्यवस्थेला विचारा की आम्हाला आमदारकी दिली ठीक आहे, पण समाज मरतोय त्याचं काय? स्वागत भाजपचे गुणगान गाऊन झाले असतील तर गोरखे जरा समाजाकडे लक्ष द्या.